जनता पार्टीचा, अरे विकासाचा वन वे, आणि हातवारे करून विकासाचा वन वे, विकासाचा वन वे. महायुतीचा उमेदवार आदरणीय संतोष भाऊ, तुम आगे बढ़ो.
दादांच्या माध्यमातून दहा वर्षांपूर्वी जे झाले असतील ते दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेले. आज चंद्रकांत दानवेंनी याच मंचावर येऊन सांगा की तुम्ही या जाफ्राबाद तालुक्यामध्ये एकूण कोणते पंचवीस किलोमीटरचे रस्ते केलेले आज ते सांगू शकत नाही. चंद्रकांत दानवेंनी सांगावं की तुम्ही मागच्या तुमच्या बारा वर्षाच्या कालावधीमध्ये कोणते पंचवीस बंधारे नदी नाल्यांवर बांधलेले ते आज सांगू शकत नाहीत. चंद्रकांत दानवेंनी सांगाव की शेतकऱ्यांसाठी तुम्ही असे कोणते दहा तेहतीस केव्हीचे सबस्टेशन त्या ठिकाणी केलेले आहेत ते सांगू शकत नाही. पण बांधवांनो, तरुण मित्रांनो, तुमच्या साथीने निश्चितपणे दादांच्या मार्गदर्शनाखाली या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आपण रस्ते केले, आपण त्या ठिकाणी तेहतीस केव्हीचे सबस्टेशन केले, आपण त्या ठिकाणी बंधारे बांधले. मला या ठिकाणी कुणीही सांगा की एखादं सभागृह तुमच्या गावामध्ये होत असताना असं कधी होतं का की तुम्ही संतोष दानवेला एखाद्या खेड्यामध्ये सभागृह मागितलं आणि दहा लाख रुपयाचं सभागृह मागितलं, मी वीस लाखाचं दिलं आणि वीस लाखाचं सभागृह दिल्याने तुमच्यापैकी एखाद्या गावात वीस लाख रुपयाचं सभागृह दिल्याने शेतकऱ्यांचं उत्पन्न पन्नास हजार रुपये होतं आणि सभागृह दिल्याने ते एक लाख रुपये झालं असं नाही होत. आणि म्हणून मी मागच्या काळामध्ये सभागृहाचं राजकारण किंवा सभागृह आणि तालुक्याला विकास दाखवला नाही. आज त्यांच्या भाषणामध्ये ते काय सांगतात की तुम्ही ज्या सभागृहामध्ये भाषण करता ते सभागृह मीच दिलेलं आहे.
बंदे गळके साहेब, ते बंदे गळके
हे बघा, आता आमचा तरुण म्हणतो बंदे गळके म्हणतो तो.
गळते ते.
मी अनेक सभागृह दिले, मी अनेक सिमेंट रस्ते दिले, मी अनेक वॉल कंपाऊंड दिले, मी अनेक ठिकाणी स्मशानभूमी दिल्या. पण स्मशानभूमी असेल, सभागृह असेल, सिमेंट रस्ते असतील, वॉल कंपाऊंड असेल, या आपल्या मूलभूत गरजा आहेत. याला मी विकास मानत नाही बांधवांनो, तुम्हाला सांगतो. वीज, पाणी आणि रस्ते. आज मी तेहतीस केव्ही सबस्टेशन उभे केले. तुमच्यापैकी किती जण शेती करतात?
मला याचा अंदाज आहे, पण कमी जास्त प्रमाणामध्ये आपण जरी शेती करत नसलो तरी त्या ठिकाणी आपल्या प्रत्येकाचा वडील, आपल्या प्रत्येकाचा घरातला माणूस होते. आज भरणीचे दिवस आहे, बारी देण्याचे दिवस आहे. या ठिकाणी कुंभारझरीची मंडळी असेल, खानापूरचे असतील, त्याचबरोबर सावरगावचे असतील. भारत पाकिस्तानचं एवढं युद्ध झालं नाही, इतके युद्ध त्या ठिकाणी व्हायचे भरणीच्या दिवसात. उसाला पाणी द्यायचं त्यावेळेला आपलीच मंडळी एक दुसऱ्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी भांडायची. आणि हे चित्र बघून निश्चितपणे माझ्या मनाला दुःख व्हायचं. आणि त्यावेळेला मी ठरवलं की या तालुक्यातला शेतकरी हा विजेसाठी भांडला नाही पाहिजेत, रोहित्र्यासाठी भांडला नाही पाहिजेत, सबस्टेशनसाठी भांडला नाही पाहिजेत. आपण कुंभारझरीला तेहतीस केवे केलं, लालदेव पाटीलला तेहतीस केवे केलं, आपण शिपोऱ्या आंबोरा तेहतीस केवे सबस्टेशन केलं, आपण भारजला तेहतीस केवे सबस्टेशन केलं, आपण त्या ठिकाणी शिपोऱ्या बाजारला तेहतीस केवे केलं, आपण भोकरदन तालुक्यातल्या वालसावंगीला तेहतीस केवे सबस्टेशन केलं, पिंपळगावला क्षमता वाढवली, मालखेड्याला क्षमता वाढवली. या ठिकाणी तडेगाव जे भोकरदन शेजारचं बेलोरा तडेगाव आहे, त्या तडेगावला तेहतीस केव्ही सबस्टेशन केलं आणि गरिबांना न्याय देण्याचं काम बांधवांनो मी या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी केलं. अनेक शंभरच्या डिप्या अशा आहेत की जे सरकारने दिल्या त्या दिल्या, परंतु एखादा शेतकरी आला, एखादा गोरगरीब ग्रामीण भागातला व्यक्ती आला आणि त्यांनी जरा सांगितलं की या ठिकाणी आम्हाला डीपीची गरज आहे, शंभरच्या डीपीची गरज आहे, ती योजनेत नसली तरी मंजूर कधी करायची ती बघू, असं धोरण ठेवून त्या त्या गावामध्ये अनेक शंभरच्या डिप्या बसवण्याचं बांधवांना आपण काम केलं. याचबरोबर जाफ्राबाद ते भोकरदन रस्ते नव्हते, जाफर जाफ्राबाद भोकरदन रस्ता आपण केला, जाफ्राबाद चिखली रस्ता मीच केला, जाफ्राबाद ते jalna रस्ता दादांच्या माध्यमातून मीच केला. या तालुक्यामध्ये जे ग्रामीण भागातले रस्ते, आज तुम्ही गारखेडा, सावरखेडा, टाकळी, गारखेडा मार्गे भोकरदनला निघताय, त्या ठिकाणी शंभर कोटी रुपये देण्याचं काम मी मागच्या वर्षी केलं. आता त्या ठिकाणी काम चालू आहे. रस्त्यांचं जाळं बदलवलं बांधवांनो, आपण रस्त्यांचं जाळं उभं केलं. आज जाफराबादमध्ये मिरच्यांच्या हंगामामध्ये नऊ कोटी रुपयाची मिरची एका दिवसात विकत घेतल्या जाते, एका दिवसामध्ये. ही परिस्थिती का बदलली? कारण आपल्या भागामध्ये दळणवळण त्या ठिकाणी चांगलं झालं. या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला जरा कोणी विचारलं की या सरकारने, महायुतीच्या सरकारने शेतकऱ्यांसाठी काय केलं? तर निश्चितपणे आपल्या मनात प्रश्न पडतो की या सरकारने आपल्यासाठी काय केलं. पण आज तुम्ही बारकाईने विचार करा, आज सरकार आपल्या एक रुपयामध्ये पीक विमा काढतंय आणि एक रुपयामध्ये पीक विमा काढत असताना निश्चितपणे सरकारला एक रुपयामध्ये पीक विमा पडत नाही. दोन वर्षांपूर्वी आपण कुणी पाचशे रुपये, कुणी हजार रुपये, कुणी दोन हजार, कुणी पाच हजार रुपये पीक विमाला आपण बँकेमध्ये भरायचो. पण आज हा पीक विमा बांधवांनो सरकार आपल्या वतीने भरण्याचं काम त्या ठिकाणी करतंय. तुम्हाला पीक विमा एक रुपयात म्हणजे सरकारला नाही, एक रुपयात नाहीये. जो पीक विमा आपण भरत होतो ते आज तुमच्यासाठी सरकार भरतंय. आणि म्हणून सरकारने शेतकऱ्यांसाठी शेती शेतीमध्ये केलेली ही गुंतवणूक आहे, तुम्ही लक्षात घ्या. आज सोलार पंपवर आपण चाललो, जो तो आज सोलार पंप मागतोय, आपण मागेल त्याला सोलार पंप ही योजना आणली. तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो की जसा आज काळ बदलला, डिझेलची गाडी आता तुम्हाला सांगतो की दोन हजार पंचवीस नंतर शोरूम मध्ये डिझेलची गाडी मिळणार नाही. दोन हजार बत्तीस नंतर शोरूम मध्ये नवीन गाडी घ्यायची तर पेट्रोलची गाडी मिळणार नाही दोन हजार बत्तीस मध्ये. हे आपल्या देशात नाही तर जगात त्या ठिकाणी डिझेल आणि पेट्रोलच्या गाड्या बंद होणार आहे. कारण त्या ठिकाणी निश्चितपणे डिझेल आणि पेट्रोलचा तुटवडा आहे. तसं जी वीज आपली तयार होती, वीज कोळशापासून तयार होत असताना कोळसा संपत चाललाय आणि म्हणून प्रत्येक विजेचा विजेचा प्रश्न आपण आता सौर ऊर्जेवर आणि सोलारवर त्या ठिकाणी घेऊन चाललेलो आहे. सोलार पंप तुम्हाला देण्याचं काम आपल्या सरकारने हाती घेतलं. एका सोलार पंपची काय किंमत आहे तर दहा लाख रुपये. आपल्याला कितीत मिळतो? पंचेचाळीस हजार पाचशे रुपयात. मग नऊ नऊ लाख पंचावन्न हजार कोण भरतंय? तर आपलं सरकार भरतंय. ही सरकारने शेतीमध्ये केलेली शेतकऱ्यांसाठीची गुंतवणूक आहे, तुम्ही लक्षात घ्या. आज झिरो झिरोचे वीज बिल येऊ लागले, वीज बिल झिरो झिरोचे आले. आपल्या सरकारने वीज बिल माफ केलं. हे वीज बिल माफ करत असताना तुम्ही म्हणताल की आम्ही भरतच नाही, तर तुम्ही काय माफ करता? ही भावना निश्चितपणे तुमच्या मनात आहे. पण दोन हजार सहा मध्ये दोन हजार सहा ते दोन हजार चौदा मी जेव्हा आमदार नव्हतो त्यावेळेला भरणीचे दिवस आले की शेतकरी बांधवांचे मला फोन यायचे. त्यावेळेला मी मित्रमंडळ स्थापन केलेलं होतं, संतोष रावसाहेब पाटील दानवे मित्रमंडळ. आपल्या सारखेच तरुण माझ्या सोबत तेव्हा होते.
आणि तेव्हा शेतकऱ्यांचे फोन मला यायचे भरणीच्या दिवसात, संतोष पाटील आपल्याला रुमन मोर्चा काढावा लागतो, आपल्याला आंदोलन करावं लागतं, आपल्याला तहसीलला जावं लागतं, आपल्याला एमएसईबी वर धडक मोर्चा काढावा लागतो. अशा वेळेला आम्ही तहसीलवर आणि एमएसईबी वर मोर्चे काढायचो. आणि काय मुद्दे असायचे आमचे? मुद्दे असायचे की भरणीचे दिवस आहे, शेतकरी हवाल दिले, त्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांची त्या ठिकाणी निश्चितपणे शेतकऱ्यांना अडचणीत आणण्याचं काम करता.